देऊळगाव राजा रोडवर लुटीतील चोरटा जेरबंद, एक अल्पवयीन बालकाचाही समावेश. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जालना देऊळगाव राजा रोडवर कामानिमित्त आलेल्या दोन व्यक्तींकडून अज्ञात गुन्हेगारांनी चाकूचा धाक दाखवून सव्वीस हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम आणि दोन मोबाईल चोरले. या प्रकरणात लुटीतील चोरटा जेरबंद करण्यात आले. त्याच्यासोबत एक अल्पवयीन बालकाचाही समावेश असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी जालना जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक पंकज जाधव यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने एक पथक गठीत केले. यानंतर गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी अभय दिलीप डोंगरे, वय एकवीस, कन्हैयानगर, जालना याला अटक करण्यात आली. त्याच्यासोबत एक अल्पवयीन बालक असल्याचे समजले. अभय डोंगरेच्या ताब्यातून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्हा दाखल असलेल्या प्रकरणात योग्य कारवाई केली जात असून आरोपीला पुढील तपास कामी जालना तालुक्यातील पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल व अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, संदीप चिंचोले, संजय सोनवणे, चालक अशोक जाधव, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केल्या.